नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या टॉक टू हर चॅनलमध्ये. मी तुमचा मित्र नेहमीप्रमाणे घेऊन आलो आहे एक असा विषय जो तुमच्या डोक्यात चाललेल्या अनेक प्रश्नांना शांत करेल आणि मुलींच्या मनाच्या दाराची किल्ली तुमच्या हातात देईल. आयुष्यात कधी ना कधी तुमच्यासोबत असं घडलं असेल की तुम्हाला एखादी मुलगी खूप आवडली असेल, तुम्ही तिच्यासाठी काहीही करायला तयार असाल, पण तरीही ती तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल किंवा तुम्हाला फक्त फ्रेंड झोन करत असेल. तुमच्या मनात आलं असेल, अरे यार, मी तर सगळं काही करतो, तरीही ती का नाही मला समजून घेत? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. मी तुम्हाला मुलींच्या मनातील ती एक आणि एकमेव गोष्ट सांगणार आहे जी प्रत्येक मुलीला मुलांमध्ये हवी असते. आणि ही गोष्ट एकदा तुम्हाला कळली ना की तुमचं नातं पाहण्याचा, मुलींना समजून घेण्याचा दृष्टिकोनच बदलून जाईल. मित्रांनो, TalkToHer Marathi हे फक्त एक चॅनल नाहीये, तर एक व्यासपीठ आहे जिथे आपण एकमेकांना समजून घेतो, नात्यांमधल्या गुंतागुंती सोडवतो. जर तुम्हाला वाटत असेल की माझे व्हिडिओ तुमच्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक बदल घडवत आहेत, तर कृपया या क्षणी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन मला तुमच्यासाठी असेच अधिक चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देईल. चला तर मग आता सुरुवात करूया. पार्ट वन, तुमची गोष्ट तुमची भावना. मित्रांनो, आठवा तो क्षण. तुम्ही एखाद्या मुलीला इम्प्रेस करण्यासाठी किती धडपड केली असेल, कोणी जिम लावून सिक्स पॅक बनवलेले असतील, कोणी महागडे गिफ्ट दिले असतील आणि कोणी तिच्या कॉलेज बाहेर तासन तास वाट पाहिली असेल, कोणी तिच्या प्रत्येक होला हो म्हटलं असेल, तुम्ही तिला फिरायला नेलं असेल, बिल दिलं असेल, तिचं कौतुक केलं असेल, पण तरीही ती तुमच्याकडे फक्त एक चांगला मित्र म्हणूनच बघत राहिली. तुम्हाला असं वाटलं असेल, माझ्यात काय कमी आहे, मी सुंदर दिसत नाही का, माझ्याकडे पैसे नाहीत का? तुम्ही हजार कारणं शोधली असतील, स्वतःला दोष दिला असेल, पण खरं सांगू का, यापैकी कोणतंच कारण नसतं. तुम्ही जे काही करत होता ते कदाचित बरोबर होतं, पण ती एक गोष्ट तुम्ही मिस करत होता. ती गोष्ट जी मुलींच्या मनात तुमच्यासाठी आदर आणि प्रेम निर्माण करते. बघा ना, कितीतरी मुलं आहेत जे खूप सुंदर दिसतात, खूप श्रीमंत आहेत, पण तरीही नात्यांमध्ये ते यशस्वी होत नाहीत. या उलट काही सामान्य दिसणारी मुलं सुद्धा खूप चांगल्या आणि सुंदर मुलींसोबत असतात. यामागे काय रहस्य आहे, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण उलगडणार आहोत. जर तुम्हाला ही गोष्ट जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. तुमचा लाईक मला कळवेल की तुम्ही माझ्याशी कनेक्ट झालात आणि तुम्हाला हे सत्य जाणून घ्यायचं आहे. चला आता बघूया की समस्या नक्की काय आहे. पार्ट टू, प्रॉब्लेम आणि प्रश्न. तर मित्रांनो, जेव्हा एखादी मुलगी तुम्हाला फक्त मित्र म्हणते किंवा तुमच्याकडे दुर्लक्ष करते, तेव्हा खरी समस्या कुठे असते?
समस्या ही नसते की तुम्ही दिसायला चांगले नाहीत किंवा तुमच्याकडे पैसे नाहीत. खरी समस्या ही असते की तुम्ही तिला ती गोष्ट देत नाहीत जी तिला सर्वात जास्त हवी आहे. तुम्ही तिच्या मनात ती जागा बनवू शकत नाहीत जिथे तिला सुरक्षित आणि महत्त्वाचं वाटेल. अनेकदा आपण काय करतो, आपण मुलींना इम्प्रेस करण्यासाठी त्यांची स्तुती करतो, त्यांना गिफ्ट देतो, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो. उदाहरणार्थ, समजा तुम्ही एका मुलीला कॉफी डेटवर घेऊन गेलात. ती म्हणाली, मला कॉफी नाही, कोल्ड्रिंक आवडतं, आणि तुम्ही लगेच ओके, मग कोल्ड्रिंक घेऊ असं म्हणता. किंवा ती म्हणाली, मला हा ड्रेस आवडत नाहीये, आणि तुम्ही लगेच ठीक आहे, दुसरा घेऊ असं म्हणता. पण हे करताना आपण नकळतपणे एक मोठी चूक करतो. आपण तिच्यासमोर स्वतःची किंमत कमी करून घेतो. आपण तिला इतकं महत्त्व देतो की ती आपल्याला गृहीत धरायला लागते. ती विचार करते, हा तर माझ्या मागेच आहे, हा तर माझ्यासाठी काही करेल, आणि इथेच खरी गडबड होते. तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही नकळतपणे ही चूक केली असेल? तुम्ही कधी एखाद्या मुलीच्या समोर स्वतःची किंमत करून घेतली आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या अनुभवातून आपण खूप काही शिकू शकतो. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर तेही विचारा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पार्ट थ्री, ती एक गोष्ट आणि तिचं सोल्युशन. तर मित्रांनो, आता वेळ आली आहे ती एक गोष्ट जाणून घेण्याची जी प्रत्येक मुलीला मुलांमध्ये हवीच असते, आणि ती गोष्ट म्हणजे आदर. हो मित्रांनो, आदर. पण इथे फक्त आदर म्हणजे आदर नाही, मुलींच्या दृष्टीने आदराची व्याख्या खूप खोल आहे आणि ती कृतीतून दिसली पाहिजे. चला तर सविस्तर समजून घेऊया मुलींच्या दृष्टीने आदर म्हणजे नेमकं काय आणि तो तुम्ही कसा दाखवू शकता. तिच्या मतांचा आणि विचारांचा आदर कसं दाखवाल? तर ती काही बोलत असेल तर लक्ष देऊन ऐका, तिच्या विचारांना महत्त्व द्या. तू कशी विचार करतेस ते मला समजून घ्यायला आवडेल असं म्हणून तिला बोलण्यासाठी प्रोत्साहित करा. तिचं मत तुमच्यापेक्षा वेगळं असेल तरी मी तुझ्या मताचा आदर करतो, जरी माझं मत वेगळं असलं तरी, असं सांगा. तिचं बोलणं मध्येच कापू नका. उदाहरणार्थ, समजा ती म्हणाली, मला आर्टिस्ट व्हायचं आहे आणि तुम्ही डॉक्टर आहात, तेव्हा तुम्ही अगं वेडे, आर्टिस्ट होऊन काय मिळणार, डॉक्टर की कर, असं न बोलता, वा, हा तर खूप चांगला विचार आहे, तू नक्कीच करू शकतेस, मला तुझ्या या प्रवासात मदत करायला आवडेल, असं म्हणून तिला पाठिंबा द्या. नंबर दोन, तिच्या निर्णयांचा आणि सीमांचा आदर. तर तिला काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, कुणासोबत जायचं आहे, हे तिचे निर्णय असतात. तिच्यावर स्वतःचे निर्णय लादू नका. तिला काही नाही म्हणायचं असेल तर त्या नाहीचा आदर करा. तिला एकटं राहायचं असेल तर तिला स्पेस द्या. उदाहरणार्थ, तुला आज मित्रांसोबत पार्टीला जायचं असेल तर तू जा, मी काही तुला थांबवणार नाही, मला तुझ्यावर विश्वास आहे. किंवा तुला आज फिरायला यायचं नसेल तर काही हरकत नाही, तुला जेव्हा यायचं असेल तेव्हा सांग. असं बोलून तिच्या इच्छेचा आदर करा. तिला कंट्रोल करायचा प्रयत्न करू नका. नंबर तीन, तिच्या स्वप्नांचा आणि अस्तित्वाचा आदर. तिला जशी आहे तशी स्वीकार करा. तिला तुमच्या मनाप्रमाणे बदलण्याचा प्रयत्न करू नका. तिच्या स्वप्नांची, तिच्या ध्येयांची खिल्ली उडवू नका. उलट तिला ती पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन द्या. ती काय करते, तिच्या आवडीनिवडी काय आहेत, या सगळ्यांचा आदर करा. उदाहरणार्थ, तुझं हे स्वप्न खूप मोठं आहे, पण मला खात्री आहे की तू ते नक्कीच पूर्ण करू शकतेस आणि मी तुझ्या पाठीशी उभा आहे, असं म्हणून तिला आत्मविश्वास द्या. तुम्ही तिच्या छंदात जसे की गायन, डान्स यामध्ये रस दाखवा, तिला प्रोत्साहन द्या. नंबर चार, तिच्या शारीरिक आणि भावनिक आदराचे महत्त्व. तिच्या परवानगीशिवाय तिला स्पर्श करू नका. तिच्या भावनांचा आदर करा. तिला राग आला असेल, दुःखी असेल तर तिच्या भावनांना कमी लेखू नका. एवढ्याशा गोष्टीवर काय रडतेस असं बोलू नका. तिला समजून घ्या. उदाहरणार्थ, ती एखाद्या गोष्टीमुळे चिडली असेल किंवा दुःखी असेल तर शांत हो, एवढं काय झालंय असं न बोलता, ठीक आहे, मला समजलं, तुला याबद्दल बोलायचं असेल तेव्हा मी इथेच आहे, असं म्हणून तिच्या भावनांना महत्त्व द्या. मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला खऱ्या अर्थाने आदर देता तेव्हा तिला तुमच्यासोबत सुरक्षित वाटतं. तिला जाणवतं की तुम्ही तिला फक्त एक वस्तू म्हणून बघत नाही, तर एक व्यक्ती म्हणून तिचा सन्मान करता. हा आदर तिच्या मनात तुमच्यासाठी विश्वास, प्रेम आणि एक अनोखं आकर्षण निर्माण करतो. आणि हा विश्वास आणि आदर असेल ना, तर कोणतीही मुलगी तुमच्यापासून दूर जाणार नाही. तर मित्रांनो, मला आशा आहे की आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळालं असेल आणि मुलींच्या मनात ती एक गोष्ट काय असते हे स्पष्ट झालं असेल. आदर हा फक्त एक शब्द नाही, तर ती एक भावना आहे, एक कृती आहे जी कोणत्याही नात्याचा पाया मजबूत करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही सत्य कळेल. आणि हो, TalkToHer Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या पाठिंब्यामुळेच मला तुमच्यासाठी असेच अर्थपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा मिळते. चला आता पुन्हा भेटू.